कणकवली शहरातील सना कॉम्प्लेक्स या ठिकाणी असलेल्या भालचंद्र ज्वेलर्समध्ये आज बुधवारी पहाटेच्या सुमारास चोरी झाल्याची घटना घडली. दुकानाचे शटर उघडून चोरट्यांनी दुकानात प्रवेश केला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्यासहित कणकवली पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. या ज्वेलर्स दुकानातील झालेल्या चोरीबाबत पोलिसांकडून कसून तपास सुरू असून सीसीटीव्ही फुटेज व त्या अनुषंगाने महत्त्वाचे धागेदोरे मिळवण्याच्या दृष्टीने पोलीस तपास सुरू आहे. सीसीटीव्हीमध्ये चोरटे कैद झाले असून चोरट्याने तोंडावर मास्क वापरल्याचे समोर आले आहे. पहाटेच्या सुमारास त्या कॉम्प्लेक्समध्येच असणाऱ्या डॉक्टर केळकर यांना आवाज आल्याने त्यांनी तिथे पाहणी केली असता त्यांना संशय आला. त्यानंतर त्यांनी सदर घटनेची तात्काळ माहिती मंगेश तळगावकर यांना दिली. त्यानंतर लगेचच श्री तळगावकर हे आपल्या दुकानाजवळ दाखल झाले व त्यांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली. दरम्यान दुकानातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रकमेसह मोठा मुद्देमाल चोरट्याने लंपास केला असून घटनास्थळी दाखल झालेल्या श्वान पथकाने दुकानाच्या मागील बाजूपर्यंत माग काढला. या चोरीचा तपास कणकवली पोलीस करत आहेत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.